गौरव गोलंदाजी
Nav Kesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातील चंदनी कोळीवाडा या ठिकाणी. आपणाला एकता स्पोर्ट्स क्लबला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. गेले 10 वर्ष समाजमनाचा आणि तरुणांच्या मनातले भाव ओळखून क्रिकेट प्रेमींना एक नवीन पर्व आणि नवीन संधी निर्माण करून देणारा एकता आपणाला या ठिकाणी स्पोर्ट्स क्लबचे सर्व या ठिकाणी आपल्याला तरुण बघायला मिळत आहेत. गेले 10 वर्ष या ठिकाणी आपल्याला या स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि म्हणून ठाण्याच्या मिठबंदर जेटी या मैदानावर आपण अनेक या ठिकाणी क्रिकेट प्रेमींनी मोठी या ठिकाणी आपल्याला गर्दी भरवली आहे. मी सर्व आमच्या सहकारी मित्राकडे होतोय. बंधू, काय आनंद होतोय? गेली 10 वर्ष आपण अनेक क्रिकेट प्रेमीसाठी या ठिकाणी स्पर्धा आयोजित केले जातात, काय आनंद होतो?
मी हेच सांगू इच्छितो की ठाणे कोपरीतली सर्वात मोठी स्पर्धा ही या ठिकाणी आमच्या आम्ही एकता स्पोर्ट्स क्लबच्या आयोजित मार्फत आम्ही भरवत असतो. गेले 10 वर्ष सर्व स्थानिक खेळाडूंना इकडे म्हणजे कसं मोठं व्हायचं, काय या ठिकाणी आपण खेळू शकतो, त्याच मार्फत आम्ही एकता स्पोर्ट्स क्लबच्या मार्फत आम्ही रांगोळी स्पर्धा असेल, किल्ले स्पर्धा असेल किंवा चित्रकला स्पर्धा असेल, वेगवेगळ्या स्थानिक लेवलचे मुद्दे घेऊन आम्ही एकता स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून पुढे येत असतो. तरी आम्हाला एक खंत व्यक्त करायची आहे तुमच्या केसरीच्या माध्यमातून की ठाणे कोपरी पूर्व ह्या भागात ना काहीच मैदानं ह्या ठिकाणी शिल्लक राहिले नाही, त्यामुळे आमचे स्थानिक खेळाडू पुढे येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे क्रिकेटचे असू दे किंवा खो खो असू दे किंवा कबड्डी असू दे, असे सर्व स्पर्धा या ठाणे कोपरीच्या लोकांनी भरपूर लोक असे स्पर्धेत गेले, ते पोलीसमध्ये गेलेत, आर्मीमध्ये गेलेले आहेत. तरी आजच्या ठिकाणी या कुठेतरी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्याकडे आमची मैदानं ही घेतलेली आहेत. तरी आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो प्रशासनाला की आम्हाला स्थानिक खेळाडू निर्माण करायचे आहेत, त्या निमित्ताने तुम्ही आम्हाला काहीतरी काही प्रोत्साहन द्या किंवा काही द्या. इथे स्थानिक खेळाडू हा टिकला पाहिजे, वाढला पाहिजे आणि तो त्या या माध्यमातून पुढे गेला पाहिजे.
त्याचबरोबर जगदीश भाऊ माझ्या जोडले. जगदीशजी, गेले 10 वर्ष आपण या ठिकाणी क्रिकेट प्रेमींसाठी सामने भरवता. ठाण्याच्या विविध भागातून जवळजवळ हजारो तरुण या ठिकाणी एकवटलेले असतात. हे वाढतं वैभव लक्षात घेऊन गेली 10 वर्षापूर्वी लावलेलं आपण हे जे छोटंसं रोपटं आहे क्रिकेट प्रेमींचं, याचा प्रचंड भटामोठा वर्ष बघायला मिळतोय, काय आनंद?
आता सांगायचं झालं तर सुरुवातीला आम्ही जेव्हा पहिलं वर्ष जेव्हा आमचं होतं तेव्हा साधारणतः आमचे मुलं जशी खूप मेहनत करत गेली, कॉन्टॅक्ट्स वाढवत गेले, टीम्स इन्व्हिटेशन देत गेले, त्यानुसार असा अनुभव घेत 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 आम्ही आज कुठेतरी 10व्या वर्षावर पदार्पण केलंय. आणि खरोखर राहुल म्हणाल्याप्रमाणे की आम्ही गेले 10 वर्ष ही स्पर्धा राबवतोय आणि या स्पर्धेला अतिशय उत्कृष्टरित्या सगळ्या क्रिकेट संघांचा प्रतिसाद असतो. आम्ही जरी 16 संघ घ्यायचे ठरवले तरी आमच्याकडे 24 संघ येतात, पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की आपण पुढच्या वर्षी तुम्हाला प्राधान्य देऊ. अशा प्रकारे ही जी स्पर्धा आहे, जी एकता स्पोर्ट्स क्लब दरवर्षी ओव्हरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा भरवत असते, अतिशय शिस्तबद्ध आणि एकदम चांगल्या नियोजनामार्फत आमचे सगळे सदस्य या स्पोर्ट्स म्हणजे या क्रिकेट नियोजनाचं नियोजन करत असते.
आपल्याला काय वाटतं की बंधू, गेले अनेक 10 वर्षापासून आपण हे अनेक आपल्याला क्रिकेट प्रेमीसाठी उपक्रम राबवता, पण मात्र मैदानाची या ठिकाणी कुठेतरी आपल्याला कमतरता बघायला.
मैदानाची खंत ही आम्ही हे स्पोर्ट्स क्लब चालू केलं 93-92च्या आसपास आम्ही हे चालू केलं. आज भले आम्ही फक्त मॅचेस 10 वर्ष भरवतो जुने, पण आमची टीम एक 30 वर्ष पुराणी जुनी टीम आहे आमची ही. मॅचेस आम्ही आत्ता चालू केले गेल्या 10 वर्षात. पहिली आमची पिढी होती, आता आम्ही सगळे पोरं बिझी असल्यामुळे आता ही पुढची पिढी आमची कॅरी ऑन करते. मॅचेस आमच्या टायमाला मीठ बंदर होतं, तुम्हाला माहिती आहे, लाल मैदान होतं, खरंच जायचं. पण आता सगळं वाइंडिंगमुळे, डेव्हलपमेंटमुळे कुठेही ग्राउंड उरले नाहीये. उरल्या नसल्यामुळे आणि पोरांना चान्सच कुठे भेटत नाही. मग आता जाऊन जाऊन आम्ही जाणार कुठे? आनंद भारती युनायटेड हे ग्राउंड कोलवाड्यात बघायला गेलं आणि एक कस्टम जेटी, या तीन गोष्टीच फक्त तीन ग्राउंडच इथे उरलेले आहे. बाकी आम्हाला जो प्रोत्साहन पाहिजे होता तसं तर प्रोत्साहन कुठूनही भेटत नाही आणि मेन आपली इथे जागाच उरली नाही असं बोलायला पाहिजे.
चंदनी कोळीवाडा ठाण्यातील आपणाला ज्या कोळीवाडा हे भूमिपुत्रांचं गाव म्हणून ओळखलं जातो, आताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामधल्या गेल्या 8 वर्षापासून रखडलेल्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. 4 नगरसेवक आहेत. ह्या 4 नगरसेवकांना निवडून आल्या नगरसेवकांना मी जाणीवपूर्वक सांगू शकतो की आपण इथले जर ह्या भूमिपुत्रांच्या जीवावरती किंवा ह्या संपूर्ण तरुणांच्या मतदानावरती जर आपण निवडून आला असाल तर या तरुणांना, ह्या एकता ग्रुप एक्सपोर्टच्या लोकांना किंवा या चंदनी कोळीवाड्यातल्या तरुणांना आपण या ठिकाणी जो ग्राउंड आहे तो उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण इथला तरुण वाचला पाहिजे, तरुण पिढी जर योग्य दिशेला योग्य प्रवाहामध्ये यायला पाहिजे तर आपण नगरसेवक म्हणून आपली जोखमदारी आहे, जिम्मेदारी आहे. त्यावेळी पुढील 5 वर्ष आपण काय करताय याकडे मात्र Nav Kesari आपल्याकडे सातत्यानं लक्ष देणार आहे. पण मात्र ठाणे चंदनी कोळीवाड्यामध्ये गेले 40 वर्ष 30 वर्ष कैलासवासी दिलीप नाखवा यांनी सुरू केलेली परंपरा आणि त्यांच्या पाशामध्ये काम करणारा एकता स्पोर्ट्स क्लब या सर्व तरुणांना नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.